जय भीम, जय शिवराय. कोण कोण आहे लाईव्हला? कोण कोण आहे लाईव्ह वरती? मस्त 9ला चालते, पण एक दोन व्हिडिओ टाकले ह्या चॅनलवरती पण टाकले आणि ज्योती हापसे ऑफिशियल 144 त्याच्यावरती पण टाकले. कोण आहे एक नंबरला? कमेंट पण करा म्हणजे मला समजेल कोण आले. जीवन एक संघर्ष. क्रांतिकारी जय भीम. सत्यपाल दादा कडक मानाचं जय भीम. जेवण झालं का भाऊ? आज एक नंबर लाईक डन. बापरे, भाऊने आज एक नंबर लावलाय. जेवण झालं का तुमचं? मी बोलते तर एक नंबरला कोण आहे, कोण आहे?
जेवण झालं का तुमचं? ताईच्या घरी यायला भावाला मान कशाला पाहिजे? हो, ते पण खरं आहे. नाही, पण आज एक नंबरला जेवण बाकी आहे हो का? नाही, आज आमचं लवकरच जेवण झालं. 8, 8:30ला जेवण झालं. आज तुम्ही लेट केलं मग. तसं माझं टायमिंग कधी 9:30 कधी 10च असतं, पण आता लवकरच आज केलं. आज मस्त कढी बनवली होती, ताकाची कढी बनवली होती आणि भात, चपाती, भजी. मग एक नंबर जेवण झालं.
चपाती आणि
चपाती सांगितली ना.
अजून काय आहे?
अजून काय नाही, तेवढंच होतं.
भजी.
हो. जेवणात काय मेनू होता आज? तेच ना, आज ताकाची कढी बनवली होती, चपाती, भजी बनवली होती, भात. त्यामुळे आज अंतराला पण आवडलं जेवण. नाहीतर इतर वेळेला तिला नाही आवडत. बोलते असं झालं तसं झालं. सरू नाही, सरू मस्त जेवण करते. स्वरा बोलते की अंतरा, अंतरा बोलते अंतरा. भजी होती, चपाती होती, ते सांगते. अंतराचं चाललंय. एक मिनिट फोन द्या. स्वरा झोपली, अंतरा झोपली होती आधी, आता स्वरा झोपली. बघू ना.
आवाज हो मी बंद केला. आता येतोय का? राहुल दादा हाय ताई जेवण. राहुल दादा माझं जेवण झालं, तुमचं झालं का? माझं प्रतिसाद मिळाला नाही. सत्यपाल दादा मला व्हिडिओला कमेंट करा, किती वाजता लाईव्ह असते सांगा मला. नाही राहुल दादा, मी 2च मिनिटात येऊ का डबल लाईव्हला? बंद करते मी, 2 मिनिटात येते लगेच. कारण इथं समोर कमेंट दिसत नाही. राहुल दादा पण मग ते भाऊजीचा फोन घेऊन बघावं लागतं ना कमेंट. एकच मिनिट हा, लगेच येते.